खाली जाऊन बाबा समोर. चालू झालंय का बघ त्या अगोदर.
हा सरपंच.
नमस्कार मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर मला भाषण करता येत नाही. मी शाळेत कधी भाषण केलेलं नाही, पण आज योग आला, मी दोनच शब्द बोलणार आहे. आज आपण सर्वजण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. पहिल्यांदा मी या संस्थेचं आभार व्यक्त करतो की कारण का या संस्थेमधून जे दोन विद्यार्थी MBBS मध्ये लागले आणि त्या विद्यार्थ्यांना जे ज्ञानदानाचं काम करण्यासाठी ज्या शिक्षकांनी काम केलेलं आहे त्या शिक्षकांचे मी अभिनंदन करतो आणि ह्या विद्यार्थी पुढे जाऊन ह्या शाळेचं नाव नेतील.
हे ना इधर यहाँ खड़ा, ये पकडा.
आणि दुसरी गोष्ट, आपल्या संस्थेला एक असा एक इंग्लिश विषयामध्ये शिकवणारा एक हिरा भेटलेला आहे, ते म्हणजे आमच्या गावच्या मॅडम कोळगे मॅडम. या मॅडमकडनं आशा व्यक्त करतो की या संस्थेमधून एका हिऱ्यापासून अनेक हिरे पुढे निर्माण होतील, एवढंच मी बोलतो.
हिला म्हणतात.
आणि आपण जो मला मान दिला त्याबद्दल मी आपले धन्यवाद व्यक्त करतो.
यानंतर मनोज जाधव सरांना मी विनंती करते की त्यांनी आपल्याला मार्गदर्शनपर भाषण करावे.
तुम्हीच घ्या सर ते स्वतः कॅमेरा हातात आणि आता परत आता स्टॉप करा आणि परत पुन्हा चालू करा सर.